नमस्कार, ए टू झेड ब्लॉग्स मराठीमध्ये आपली मनापासून स्वागत आहे. आज ना मला इतका आनंद होत आहे की मी पहिल्यांदा मीच कुठेही न बघता एक रेसिपी घरात करून घेतले आणि ते न चुकता तयार पण झाले. ह्याच्यामुळे मला फारच फार आपल्याबरोबर शेअर करताना आनंद होत आहे. आणि ते आहे गूळ आणि काकवी. आपल्याला माहीतच असेल की गूळ आणि काकवी कशापासून तयार होतो म्हणून, पण घरी कधीही ट्राय केले नव्हतं. आता या यूट्यूबच्या जर्नीमुळे काय ना काहीतरी एक नवीन ट्राय करायचा इच्छा फारच होते. तर चला बघूया कसे करायचे ते. हा रसाचा थोडासा आपल्याला माहिती सांगणार आहे. व्हिडिओ आणि रेसिपी थोडं मागे पुढे होऊ शकतो. आमच्या शेतातले ऊस घेऊन आलेलो ते स्वच्छ करून ऊसाचा रस काढून घेऊन आणलेले, तर त्याच्यापासून मी बनवत आहे. जर आपण पण हा रेसिपी ट्राय करणार असेल तर प्रत्येक वेळी घरचंच भेटतं असं काही नाही. जर आपण बाहेरचं ऊसाचा रस आपण विकत घेऊन आणून केले तरी पण होते. फक्त त्याची एक काळजी घ्यायची म्हणजे तर ऊसाचा रस प्युअर असले पाहिजे, म्हणजे आईस न घातलेलं आणि लिंबू आणि आलं पण नाही घातलेलं, फक्त प्युअर रस घेऊन यायचा. घेऊन आले की लवकरच एक दोन तासामध्ये हा सगळं रेसिपी करून घ्यायचा, नाहीतर आंबट होण्याची शक्यता असतो. जर काही आपल्याला ह्याच्याबद्दल माहिती पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा की जे काही आणि उरले असेल तर मी आपल्याबरोबर नक्की शेअर करतो. रस काढून घेऊन आलेले आणि थोडं जे काही घरातले होते ते सगळे थोडे पिऊन घेतले. मग उरलेल्या रसामध्ये हा मी ट्राय करून घेतले. तर आता बघू कसे करायचे ते. मी इथं नॉनस्टिकचं कढाई घेतले आहे, त्याच्यामध्ये ऊसाचा रस घालून घेतले. नॉनस्टिकच्या कढाईमध्ये जास्त आजूबाजूला चिकटत नाही. ऊसाचा रस कढईमध्ये घालून घेतल्यावर त्याला उकळी घेऊन यायचं, सारखं त्याला ढवळत राहायचं. उकळत असताना मध्ये सोडले तरी पण चालते, पण लवकरात लवकर आपण असे ढवळतच राहायचं. ह्याच्यापासून गूळ करायचं आणि काकवी करायचं फार काही कठीण नाही. फक्त पुढे उभारून असे ढवळत राहायचं आणि थोडीशी म्हणजे थोडी घट्ट झालं की मग काकवी करून घ्यायचं आणि काकवी काढून घेतली आहे मी आता. आता काकवी आपण कुठं ऊसाचा भट्टी असतो त्याच्याजवळ मिळतो, पण त्यांचा काय काय प्रोसिजर असतं, काय केमिकल्स मिळवतात हे आम्हाला माहीत नसतं. हा काकवी चपातीबरोबर तूप घालून खायला मस्त अतिशय चविष्ट लागतो. एक चपातीऐवजी जो दोन चपात्या आरामात खातात. आता काकवी रेडी झाले आहे. हे बघा मी दाखवत आहे. तर अशा प्रकारे थोडं घट्ट पण चालतो आणि थोडे ह्याच्यापेक्षा पण पातळ केले तरी पण चालते. तर पहिल्यांदा आता काकवी करून घेतले. आता त्याच कढईमध्ये गूळ करून घेऊया. आता उरलेले सगळे रस ह्याच्या कढईमध्ये घालून घेतले आणि ह्याला मस्त असं उकळी आणून द्यायचा. ह्याला काय जास्त असं म्हणजे ढवळतच राहायचं असं काही नाही.
थोडं जास्त वरती आलं की असं साईडचं सगळं मिक्स करून अनेकदा असे ढवळतच राहायचं, म्हणजे तो थोडीशी घट्टपणा येतो. आणि काकवीमध्ये पण थोडीशी मी तूप घातले होते, ते सांगायला विसरले. आणि ह्याच्यामध्ये पण आता लास्टला जे आपलं पूर्ण होते ना त्यावेळी पण आता तूप घालून घ्यायचं. आणि जर आपण फक्त खाण्यासाठी आपण गूळ वापरणार असेल तर ह्याच्यामध्ये वेलची आणि थोडीशी जायफळ पावडर पण ह्याच्यामध्ये घालून घेतली तरी पण चालते. म्हणजे आपण चपातीबरोबर जे आपण आपल्या घरातलं बिना केमिकल्सचं गूळ करून खाऊन घेतो ना तर फार चांगली आणि टेस्ट येतो. मी पहिल्यांदा केल्यावर दोन तीन दिवसातच आमच्या घरातले सगळे संपवून टाकले. बाजारामध्ये ना अनेक प्रकारचे आपल्याला गूळ मिळतात, पण ते केमिकल्स पण असतात आणि बिना केमिकल्सचे पण असतात. आता तर सगळ्यांनी ऑर्गॅनिक गुळाचा उपयोग करून घेत आहेत, तर त्याच्यापेक्षा आमच्या घरातच आपण तयार करून घेतले की आपल्याला पण एक हां एकतरी काहीतरी बनवले असे आनंद पण होतो. हे बघा, थोडीशी आता घट्टपणा आले आहे गुळाचा. कढईला जे आजूबाजूला लागतं ते सगळे त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता थोडक्यात आपलं गूळ तयार झाले आहे असं वाटतं. हे बघा किती छान आपले आता गूळ तयार पण झाले, बिना काही न घालता, केमिकल्स न वापरता, फक्त थोडीशी तूप घालून आपली घरातल्या घरात गूळ तयार झाला. ह्या प्रमाणात आले की मी गॅस बंद करून घेतले. खरं म्हणजे तर मला थोडीशी लिक्विड लिक्विड असं पाहिजे होतं, पण नंतर हे पूर्ण गार झाल्यावर अशा प्रकारे घट्टच आपली गूळ तयार झाला. एकीकडे कर्नाटकमध्ये ना थोडीशी असं लिक्विड लिक्विड आपलं गूळ मिळतो, ते पण म्हणजे खायला असू दे किंवा चपातीबरोबर खायला चांगलं मिळते. तशा प्रकारे मी बनवून घेणार होतं, पण हे नंतर ना एवढं घट्ट झालं, कारण मी पण हा पहिल्यांदा बनवल्यामुळे मला पण ह्याची काही जास्त माहिती नव्हतं. हे बघा इकडं किती छान घट्ट आपले गूळ तयार झाले आणि जास्त घट्ट पण नाही आणि जास्त सॉफ्ट पण नाही. व्हिडिओ फार लांब झाले असे मला वाटतं, खरं माहिती पण सांगायची गरजेचं होतं. व्हिडिओ इथेपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. थोडीशी तरी ह्या व्हिडिओबद्दल आपल्याला माहिती मिळाली असेल आणि आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब, आणि थोडे जास्तच आवडले असेल तर दुसऱ्यांना पण शेअर करून त्यांना पण माहिती द्या.